क्षारपड जमीन सुधारणा कार्यासाठी गारव्याची भेट. जाधव मळ्याजवळ क्षारपड जमीन सुधारणा करण्यासाठी सच्छिद्र ड्रेनेज पाईपलाईनचे काम सुरू आहे. या शुभ प्रतीक म्हणून येथील शेतकरी महिलांनी गारव्याची भेट दिली. शिरोळ तालुक्यातील औरवाड, गौरवाड, कवठे गुलंद भागातील शेतकऱ्यांचे जाधव मळ्याजवळ मोठ्या प्रमाणात शेतीचं क्षेत्र आहे. मात्र यातील काही शेतकऱ्यांची जमीन क्षारपड दलदलीची ओढ्यातील पानकणसामुळे पडीक पडली आहे, ज्यामुळे शेकडो शेतकऱ्यांची स्वतःची जमीन असूनही पिकवता येत नाही. याचा विचार करून येथील सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन कवठे गुलंद जाधव मळा इथे शेतकरी सहकारी क्षारपड जमीन सुधारणा संस्था निर्माण केली आहे. ही संस्था क्षारपड जमीन सुधारणेचे प्रणेते व दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत आहे. या संस्थेच्या माध्यमातून येथील शेतकऱ्यांनी स्वखर्चाने 210 एकरमध्ये सच्छिद्रसाठी ड्रेनेज पाईपलाईन करत आहेत. सुमारे 14,000 फूट ड्रेनेजची पोट लाईन व मुख्य लाईनचे कामही आता अंतिम टप्प्यात आलंय. यामुळे येथील शेकडो शेतकऱ्यांची 210 एकर शेती पिकवण्यासाठी वापरात येणार आहे. याची दखल घेऊन स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील महिला देशी वाणाचं संरक्षण व संवर्धन सहकारी बीज बँक या संस्थेच्या महिलांनी विविध प्रकारचे पदार्थ तयार करून गारवा आणला होता. यामध्ये अंबील, ज्वारी, बाजरी, शाळूची भाकरी, झुणका, शेंगदाण्याची चटणी, मुगाचे तूरडाळीचे उसळे, लोणचे, दही, भात, केळी असे विविध पदार्थ होते. हा गारवा कोणत्याही शुभ कार्याला प्रतीक म्हणून भेट दिला जातो. या सर्व पदार्थाचे उपस्थित सर्व शेतकरी मान्यवर मंडळींनी केळीच्या पानावर आस्वाद घेतला. यावेळी दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, मॅनेजिंग डायरेक्टर MV Patil, मुख्य शेती अधिकारी SS Heganna, संचालक भैयासाहेब पाटील, शेती मदतनीस अशोक केरीपाळे, संस्थेचे सर्व Jadhav group, Arbale group, Kumbhoje group, Ravan group, Gadgale group, Mahadik group, Kagle group, Kumme group आदी शेतकरी उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.